Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद यांना निसार पटेल यांनी आज घनसावंगी व अंबड तालुक्यातील अतिवृष्टीच्या अनुदानात केलेल्या भ्रष्टाचारातील 76 आरोपींपैकी फक्त 28 लोकांवर गुन्हे दाखल केले. उर्वरित तत्कालीन तहसीलदारांसह राहिलेल्या कर्मचाऱ्यांवर 15 दिवसाच्या आत त्वरित गुन्हे दाखल करावेत, नसता 16व्या दिवशी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद च्या कार्यालयासमोर उपोषण करणार असे निसार पटेल यांनी म्हटले आहे. यावेळी ते बोलत होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
आज मी माननीय तहसीलदार अंबड व माननीय उपविभागीय अधिकारी साहेब अंबड यांना निवेदन दिले असून मागील वर्षी 22-23 व 23-24 साली घनसावंगी व अंबड तालुक्यातील अतिवृष्टीने प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाली होती. म्हणून राज्य सरकारने शेतकऱ्यांना भरीव अशी मदत जाहीर केली, परंतु अंबड तालुक्यातील व घनसावंगी तालुक्यातील दोन्ही तत्कालीन तहसीलदार व महिला तहसीलदार घनसावंगी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचे लॉग इन पासवर्ड वापरून संबंधित मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक व महसूल सहाय्यक यांनी मिळून अनेक कोटी रुपयांचा घोटाळा केला व त्यामध्ये घनसावंगी व अंबड तालुक्यातील कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाल्याचे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. त्यामुळे आमच्यासारख्या अनेक लोकांनी तक्रारी केल्या. त्या अनुषंगाने माननीय पांचाळ साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांनी चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीत 76 ते 89 अधिकारी हे दोषी आढळले. त्यामधून 57 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले व दिनांक 19/8/2025 रोजी संध्याकाळी माननीय नवनिर्वाचित जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशाने 28 कर्मचाऱ्यावर विविध कलमांतर्गत अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. व मागील काळात माननीय राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आले होते. त्यांचा अभिनंदन करतो की त्यांनी संबंधितांना, संबंधित ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला अशा अधिकाऱ्यावर त्वरित गुन्हे दाखल व्हावेत अशी आदेश संबंधित विभागाला दिले होते. त्या अनुषंगाने नवनिर्वाचित तहसील जिल्हाधिकारी यांनी आदेश देऊन संबंधितावर गुन्हे दाखल झाले. परंतु अद्यापर्यंत असं काय झालं की जे मोठे मासे आहे माजी तत्कालीन तहसीलदार आहे यांच्या विभागीय चौकशा लागल्या, परंतु त्या थंड बस्त्यामध्ये का पडल्या व तत्कालीन जिल्हाधिकारी पंचाळ साहेब हे कर्तव्य दक्ष अधिकारी होते, यांचीच बदली का झाली? त्याच्यामुळं कुठंतरी माशी शिंकल्यासारखं झालं. म्हणून माझी विभागीय आयुक्त व संबंधित विभागाला विनंती आहे की राहिलेल्या लोकांवर 15 दिवसाच्या आतमध्ये गुन्हे दाखल न केल्यास मी माननीय छत्रपती संभाजीनगर आयुक्त कार्यालय येथे उपोषणाला बसणार असून जर मला न्याय नाही मिळाला तर मला उच्च न्यायालयाचे दार ठोठावे लागतील, अशी मी मीडियामार्फत सर्वांना विनंती करीत आहे.
आपलं नाव?
मी निसार सुभान कपाटान, माजी उपसभापती, खरेदी विक्री संघ अंबड व तथा माजी जिल्हा उपाध्यक्ष MIM पक्ष.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.